नमस्कार, मी विदुला आणि डॉक्टर विल्सन कर्करोग उपचार केंद्राच्या या खास मालिकेत तुमचं मनापासून स्वागत करते. कॅन्सरसारख्या आजाराशी सामना करताना औषधोपचार, किमोथेरपी, रेडिएशन या सगळ्या गोष्टी तर आवश्यक असतातच, पण त्याचबरोबर मन, शरीर आणि आत्मा यांना एकत्रितपणे आधार देणंही तितकंच महत्त्वाचं असतं. त्याचमुळे आज आपण बोलणार आहोत अशाच काही घरगुती उपायांबद्दल जे केवळ उपचाराबरोबर पूरक ठरतात आणि रुग्णांच्या प्रकृतीला आधार देतात आणि जीवनशैली थोडी सशक्त बनवतात. सगळ्यात आधी एक गोष्ट स्पष्ट करून घेऊया की हे उपाय कधीच डॉक्टरांनी दिलेल्या औषधोपचार किंवा मुख्य उपचारांचा पर्याय नाहीत. या सगळ्या साध्या, नैसर्गिक आणि शास्त्रानं सुचवलेल्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ज्या केवळ शरीराला मदतच करत नाहीत तर मनालाही धीर देतात. आपण रोज स्वयंपाकघरात वापरत असतो अशी हळद, जिच्यातला कर्क्युमिन हा एक घटक दाह कमी करण्यास काम करतो आणि शरीराची प्रतिकारशक्ती वाढवतो. रोज सकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात अर्धा चमचा हळद टाकून प्यायल्यास शरीराची आतून ताकद वाढते. विशेषतः किमोथेरपीमुळे होणाऱ्या दाहक प्रक्रियांपासून थोडा आराम मिळू शकतो. हळदीसारखंच आपल्या अंगणात किंवा टेरेसवर सहज सापडणारी तुळस देखील खूप गुणकारी आहे. तुळशीची काही पानं रोज सकाळी चघळणं किंवा तुळशीचा गरम काढा पिणं यामुळे शरीरातले टॉक्सिन्स कमी होतात आणि श्वास नलिकेला त्रास असलेल्या रुग्णांना थोडा दिलासा मिळतो. कॅन्सरग्रस्त रुग्णांची प्रतिकारशक्ती अनेकदा कमी होते. अशावेळी आवळा हा एक नैसर्गिक अँटीऑक्सिडंटचा भंडार ठरतो. रोज सकाळी एक ताजा आवळा खाणं किंवा त्याचा रस पिणं यामुळे शरीरात व्हिटॅमिन सी वाढतं आणि पेशींना लढण्याची ताकद मिळते. आवळ्याप्रमाणेच लसूण हा देखील अत्यंत गुणकारी घटक आहे. लसणात नैसर्गिकरित्या कॅन्सर विरोधात लढण्याची काही घटक असतात. रोज सकाळी रिकाम्या पोटी एक दोन लसूण पाकळ्या चावून खाल्ल्या तर शरीरात संसर्गाशी लढण्याची क्षमता वाढते. मात्र काही लोकांना लसणाने ॲसिडिटी किंवा गॅससारखा त्रास होऊ शकतो, त्यामुळे कुठल्याही त्रास झाल्यास तो लगेच थांबवणं आवश्यक आहे. त्यानंतर गव्हाचं गवत. तुम्हाला सगळ्यांना हे अवघड वाटेल, पण आता अगदी सध्या आपल्या घरात आपण ते वाढवू शकतो आणि त्याचा रस हा शरीरातील अशुद्धता काढण्यासाठी खूप उपयुक्त ठरतो. त्यामुळे आयर्न त्यामध्ये भरपूर प्रमाणात आढळतं, जे कॅन्सरमुळे कमी झालेल्या हिमोग्लोबिनसाठी फायदेशीर ठरतं. रोज सकाळी तीन मिली गव्हाच्या गवताचा ताजा रस घेतल्याने रुग्णाला अधिक ऊर्जा मिळते आणि थकवा कमी होतो. काही रुग्णांसाठी हे खूपच सकारात्मक अनुभव ठरलेले आहेत. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शरीर जितकं महत्त्वाचं तितकंच मनही. ध्यान, सौम्य मसाज आणि योग या गोष्टी रुग्णांच्या मानसिक स्वास्थ्यासाठी खूप महत्त्वाच्या ठरतात.
हलक्या हाताने तिळाच्या तेलाची मालिश केल्याने रक्ताभिसरण सुधारतं आणि झोपही नीट लागते. ध्यानामुळे किमोथेरपी पूर्वी किंवा नंतरची चिंता कमी होते. काही वेळा फक्त स्वतःसाठी शांत बसून श्वासोच्छ्वासाकडे लक्ष देणं याचा खूप चांगला परिणाम दिसून येतो. त्यामुळे मनाच्या स्थिरतेसाठी दररोज थोडा वेळ ध्यानासाठी राखून ठेवावा. खाण्यापिण्याच्या बाबतीतही थोडी जागरूकता ठेवली तर शरीरातील ताण कमी होतो. ताजी फळे, भाज्या, सत्वयुक्त आहार हे सगळं पचनासाठी हलकं आणि पोषण मूल्यांनी भरलेलं असतं. जड तळलेले पदार्थ किंवा प्रक्रियायुक्त पदार्थ शक्यतो टाळावेत. रोज भरपूर पाणी आणि नारळ पाणी प्यावं, कारण त्यामुळे शरीरातील टॉक्सिन्स मटेरियल बाहेर पडण्यास मदत होते आणि शरीराला गारवा मिळतो. विशेषतः किमोथेरपी घेत असलेल्या रुग्णांना नारळ पाणी हे एक प्रकारचं नैसर्गिक इलेक्ट्रॉल म्हणून उपयोगी पडतं. हे सगळे उपाय करत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कोणताही नवीन पदार्थ किंवा काढा उपचार सुरू असताना डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या, कारण प्रत्येक रुग्णाची स्थिती, उपचार पद्धत आणि सहनशक्ती वेगळी असते. काही वेळा अगदी नैसर्गिक वाटणारे घटक सुद्धा साईड इफेक्ट देऊ शकतात. म्हणून स्वतः निर्णय घेण्याऐवजी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच हे उपचार करत राहावे. सो फ्रेंड्स, मला माहिती आहे, इवन आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे की कॅन्सर सोबतचा प्रवास सहज नाही, पण योग्य उपचार, पोषण आणि मानसिक आधार असेल तर हा प्रवास नक्कीच सुसह्य करता येतो. घरगुती उपाय हा त्या प्रवासातील एक छोटा आणि महत्त्वाचा टप्पा आहे, जो तुम्हाला रोज थोडं बळ, थोडा आधार देतो. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या प्रियजनांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या माणसांची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आशावादी राहा. धन्यवाद.